Hello guys, welcome back to my channel. आज जगदीशला डाळ तडका खाण्याची इच्छा होती, तर त्यासाठीच मी डाळ तडका बनवण्याची तयारी करत होते. सर्वात पहिल्यांदा मी तूर डाळ घेतली, ती कुकरमध्ये ॲड केली व 1 स्पून त्यामध्ये हळद ॲड केली, 1 ग्लास पाणी ॲड करून. त्यानंतर मी कुकर लावला. त्यानंतर आता 2 ते 3 कुकरच्या शिट्ट्या घ्यायच्या आहेत, म्हणजे आपली डाळ व्यवस्थित शिजेल. त्यानंतर एक कांदा कट करून घेतला, एक टोमॅटो. त्यानंतर ते एका कढईमध्ये तेल ॲड केलं, 3 स्पून तेल ॲड केलेलं आहे. त्यानंतर आता आपण फोडणी देऊन घेऊयात. आपली डाळ शिजलेली आहे. तेलामध्ये कांदा ॲड केला, तो आता व्यवस्थित परतून घेणार आहे गोल्डन फ्राय होईपर्यंत. थोडासा गोल्डन होऊ द्यायचा आहे कांदा. त्यानंतर मी मोहरी ॲड केली 1 स्पून, 1 स्पून जिरे, हे सगळं व्यवस्थित परतून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला आता मसाले ॲड करायचे आहेत. त्यात थोडीशी अगोदर पण मी हळद ॲड केलेली होती, आता पण थोडीशी करते नॉर्मली. तुम्हाला करायची असेल तर करा नंतर, नाहीतर नाही केली तरी चालेल. धने पावडर ॲड केली व काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केली. लसूण पण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो ॲड केला व कढीपत्ता ॲड केला. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, म्हणजे डाळीला तडका छान बसेल. त्यानंतर डाळ तडका मसाला ॲड केला व थोडासा गरम मसाला पण मी थोडासा ॲड करणार आहे. मसाले तुम्हाला ऑप्शनल आहेत, तुम्हाला जो पाहिजे तुम्ही टाकू शकता.
मसाले सगळे व्यवस्थित परतून घेतले आहेत. त्यानंतर आता डाळ ॲड केली. डाळ व्यवस्थित शिजली की नाही ते अगोदर चेक करून घ्या. डाळ व्यवस्थित माझी शिजली आहे. आता व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. त्यात आता पाणी ॲड केलं आहे 1 ग्लास. तुम्हाला हवं तेवढं पाणी तुम्ही टाकू शकता, पण प्रमाणात पाणी पाहिजे. जास्त घट्टही नाही पाहिजे आणि जास्त पातळ पण नाही पाहिजे. त्यानंतर मीठ ॲड केलं 1 स्पून. त्यानंतर आता उकळी येऊन द्यायची आहे. त्यानंतर या रेड मिरच्या ॲड केल्या, ज्या की मी पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत घातल्या होत्या. तडक्याचं टेक्स्चर बघा किती छान आलं आहे. जेवणासाठी ताट रेडी केलं. त्यानंतर जेवण केलं. चला भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye. Like, share, subscribe.